शिक्षक व्हायचंय? बर. आणि कुणा कुणाला वकील व्हायचंय? अरे बापरे, कमीच आहे. आणि कुणा कुणाला म्हणजे सायंटिस्ट व्हायचंय? एक आहे सायंटिस्ट. बर. आणि कुणा कुणाला देश चालवायचे, नेता व्हायचंय? कुणालाच नाही. बर. आणि कुणा कुणाला कलेक्टर, SP, PSI, STI, तुमचे तहसीलदार, हे सगळे पद कळतात का तुम्हाला? बरं, सर्वांना आजच्या या जयंतीनिमित्त आणि आपल्याला जे काही ध्येयपूर्तीसाठी आपण हातवर केलाय त्यासाठी मी खऱ्या अर्थाने सगळ्यांना शुभेच्छा देते. हात खाली घ्या. आता मला किती 5 मिनिटं आहेत? हां, तर मी इथे काही तुम्हाला भाषण वगैरे देणार नाही, पण माझी एक काही गोष्टींची विनंती असेल बाळांनो, की जी विनंती बाळा माझी आपल्या सर्वांना विनंती असेल, माझ्या भाषणातून माझी विनंती समजा आणि त्या विनंतीनुसार सर्वांनी खऱ्या अर्थाने तुमचे रोजचं जे काही तुमचं जीवन आहे हे जीवन व्यतीत करण्याचा प्रयत्न करा. सर्वांनी सर्वात प्रथम म्हणजे तुम्ही ज्या शाळेमध्ये आलात तर ही शाळा आवडते ना तुम्हाला? इतक्या जोरात हो आलं म्हणजे नक्कीच आवडते. आणि 100% तुमच्या शाळेतून सर मी आपल्याला सांगू इच्छिते जे काही पाहिलं ते, की समाजातले आणि देशातले अतिशय उच्च पराकोटीचे नागरिक घडतील यात काही शंका मला या ठिकाणी वाटत नाही. आणि या सर्वांचं श्रेय आपल्या सर्व शिक्षकांना, गुरुजनांना आहे मस्त. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझे गुरु या शाळेचे म्हणजे या तुमच्या संस्थेचे सर्वे सर्वा आमच्या आदरणीय हर्षदाताई काकडे आणि आदरणीय काकडे सर आमचे वकील साहेब यांना सुद्धा मी या निमित्ताने शुभेच्छा देते आणि त्यांचे सुद्धा आभार मानते की त्यांनी खूप छान संस्था घडवली आहे. शिक्षकांच्या वतीने एक खरंच खऱ्या अर्थाने समाजाला समाज घडवण्याचं काम ते करतात. त्यानंतर आपल्या सर्वांना असं वाटत नाही का आता भगवतीने बक्षीस घेतलं म्हणजे का घेतलं बरं बक्षीस, तिचं भाषण चांगलं झालं म्हणून घेतलं ना, बरोबर? मग जेव्हा आपण ह्या गेटच्या बाहेर मोठे होऊन जाणार आहेत मग असं प्रत्येक वेळेस बक्षीसच मिळालं पाहिजे असं काही जरुरी आहे का? नाही. मग कुणी आपल्याला चांगलं म्हटलं तर ते सुद्धा बक्षीस असतं की नाही, बरोबर ना? मग आपण समजा दोन गोष्टी चांगल्या केल्या, एखादी चांगली सेवा दिली किंवा आपण आपलं ध्येय करत असताना किंवा आपलं ध्येय पूर्ण करत असताना चांगलं काहीतरी केलं. समाजसेवा म्हणजे काय, आपल्याला काही वाट वळून करायला जायची गरज आहे का? मग आपण चालता चालता कुणाला मदत करू शकतो की नाही? हां. आणि आपण आपलं ध्येय पूर्ण करून मोठं होऊन मग आपण एक देशाचं आणि समाजाचं एक मोठं चांगलं आदर्श नागरिक बनू शकतो की नाही? मग ते नागरिक बनण्याचा सर्वजण प्रयत्न करणार की नाही? कोण कोण प्रॉमिस देतंय मला वर हात करून? एकच नाही, ज्यांना पक्क प्रॉमिस आहे त्यांनी दोन्ही हात वरती करायचे. चला, सर्वांसाठी शिक्षकांनी टाळ्या वाजवायच्या.
भाषण केल्यावर मुलं बोर होतील ना, त्यामुळे आपला संवाद चालू आहे. तर त्यानंतर आता मला एक सांगा, मोबाईल खाली घ्या, खाली घ्या. मोबाईल कुणाकुणाला आवडतो? नाही नाही नाही, बिनधास्त बिनधास्त हातवर. बरं, आता तुम्हाला सर्वांना मोबाईल आवडतो ना? मग मोबाईल तुम्हाला आवडतो, तुम्ही तर हॉस्टेलमध्ये राहता, मग मोबाईल मिळतो कसं काय तुम्हाला खेळायला? नाही, काहीतरी आहे बघा. मोबाईल आवडणारे संख्या एवढी, मग तुमच्याकडे मोबाईल आहे का? मग कसं काय आवडलं तुम्हाला मोबाईल? हा, मग घरी गेल्यावर पण तो मोबाईल आवडून घ्यायचा का? आणि घेतला तरी त्यातलं काय बघायचं? काय अभ्यास वगैरे काहीच ऑनलाईन येत नाही आता, अजिबात मला शिकवू नका, कोरोना गेला, तुमचे शिक्षक इथं बसलेले आहेत, त्यामुळं अभ्यास हा ऑफलाईनच आहे. त्याच्यामध्ये फक्त देशभरातल्या घडामोडी शिकायच्या. काय बघायचं? हा, आता ज्यांच्या घरात टीव्ही असेल आणि ज्यांचा मोबाईल त्या टीव्हीला लागू शकतो त्यांनी तो टीव्हीला कनेक्ट करून पाहायचं, पण मोबाईलमध्ये पाहायचं का? कारण मोबाईलमध्ये खराब गोष्टी येतात की नाही? एक आपण चांगली गोष्ट बघायला गेलो की आपल्याला 10 गोष्टी त्याच्यामध्ये खराब येतात की नाही, जाहिराती. मग आपण आपल्याला वाटतं काय असेल, काय असेल याच्यामध्ये, काय असेल, मग आपण काय करतो? टच करतो. काय करतो? आणि मग तो काय होतं, आपल्या जीवनाचं सगळं नुकसान होतं. मग ते टच करायचं का? पण मग मोबाईलच हातात नाही घ्यायचा, बरोबर की नाही? मग सर्वांनी आधी जास्तीत जास्त आपल्या पालकांच्या समोरच आपल्याला काही माहिती पाहिजे असेल किंवा आपल्या शिक्षकांच्या समोरच मोबाईल आणायचा. आणि माझी ही विनंती बरं का, माझं सांगणं नाहीये किंवा तुम्हाला काही ऑर्डर वगैरे नाहीये माझे. दीदी नाही आवडलं तुला मोबाईलचं? मोबाईल सांग, मोबाईल घ्यायचा का? सांगा सांगा, मोबाईल घ्यायचा का? घ्यायचा? हा, मग मोबाईल घ्यायचा, परंतु आपल्या पालकांच्या आणि शिक्षकांच्या समोरच आपल्याला जे पाहिजे ते पाहायचं, इतर वेळेस पाहायचं का? मग सर्वांनी आता जास्तीत जास्त काय करायचं, आपल्याला तर बोर होईल मग, मोबाईल नाही, हे नाही, परीक्षा झाली, तर सरांचा सगळा सिलेबस झाला, मग आता आपल्याला बोर होईल की नाही? मग सर्वांनी कंपल्सरी, जसं तुम्ही खेळतात, कारण तुमच्या शाळेला खूप छान ग्राउंड आहे, बऱ्याचशा शाळेला ग्राउंड पण नसतं, बरोबर की नाही सर? बऱ्याचशा शाळेला ग्राउंड नसतं, आपल्या शाळेला खूप छान ग्राउंड आहे, याचा पुरेपूर वापर करायचा आणि प्रत्येक खेळ आपल्या शाळेमध्ये सरांना मागणी करायची आणि प्रत्येक खेळ खेळण्याचा प्रयत्न करायचा. जेव्हा ऊन असेल, जेव्हा सावली असेल तेव्हा सावलीतले खेळ खेळायचे, पण जेव्हा ऊन असेल, तुम्हाला आता आतमध्येच बसायचंय, तेव्हा बुद्धिबळ सारखं, कॅरम सारखं चांगलं, म्हणजे बुद्धी आपल्याला बुद्धीला काहीतरी प्रेरणा मिळेल असे खेळ खेळायचे. खेळणार ना सगळेजण? नक्की? पण काही काहींना खेळायचं नाही दिसत आहे, त्यामुळे त्यांचं इकडे लक्ष नाही माझ्याकडे. खेळणार का? आता मला एक सांगा, अजून मला एक महत्वाचं गोष्ट बोलायची बरं का. स्वसंरक्षण कुणाकुणाला माहिती? स्वसंरक्षणाचा अर्थ काय आहे?
हा, बरोबर. मग हे स्वसंरक्षण प्रत्येकाला आलं पाहिजे की नाही? हा, मग त्याच्यासाठी आता मी तुमच्या शिक्षकांना विनंती करणार आहे की जेव्हा तुमचा पीटीचा तास असतो तेव्हा आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तरी तुम्ही म्हणजे शिक्षकांना आणि हेडमास्टर सरांना माझी विनंती आहे सर, संस्थानिकांना सुद्धा या निमित्ताने माझी विनंती आहे की स्वसंरक्षणाचा धडे देण्यासाठी आपण कंपल्सरी तो तास ठेवावा. म्हणजे फक्त मुलींना स्वसंरक्षणाची गरज नाही तर मुलांना सुद्धा स्वसंरक्षणाची गरज आहे. कारण का तर मुलांना जरी मुलांवर काही प्रसंग आला नाही पण त्याच्या जर बहिणींवर प्रसंग आला तर त्याला तेवढा तो सक्षम झाला पाहिजे की नाही, बरोबर आहे ना? आता तुम्ही एवढे सगळे जास्त संख्येने बघा, तुमच्या किती लाईन आहेत, 7 8 9 9 लाईन आहेत आणि मुलींच्या किती 3च आहेत. म्हणजे काय होईल, समजा जर आपल्या एखाद्या दिदीला, आपल्या एखाद्या वर्गमैत्रिणीला जर बाहेर कुणी छेडछाड केली तर तुम्ही जाणार की नाही संरक्षण करायला? मग त्यासाठी तुम्हाला आलं पाहिजे की नाही ते, का तुम्हीच मार खाऊन येणार? कोणाचा येणार का? बघा बाबा, आता जर तुम्ही स्वसंरक्षण शिकले नाही तर मग आपल्यालाच मार खावा लागेल की नाही? मग तो खायचा का तुम्हाला? मग सर्वांनी कंपल्सरी स्वसंरक्षणाचे धडे हे घेतलेच पाहिजे. आता यानंतर मी जे काही पॉईंट सांगणार आहे ना, आतापर्यंत आपण हसलो, बोललो, छान हे केलं, चेष्टा मस्करी, तर याच्यानंतरचा जो काही मी पॉईंट सांगणार आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, तो तुम्ही काळजीपूर्वक ऐका. मला एक सांगा, आता सर्वांना गुड टच आणि बॅड टच कुणाकुणाला समजतो? आता एक मी थोडं स्पष्टच बोलते, चालेल ना सर? तर गुड टच म्हणजे काय, की कुणी आपल्याकडे आलं, म्हणजे समजा मुलं मुली जर एकमेकांना भेटले किंवा शिक्षक विद्यार्थिनी जर एकमेकांना भेटले किंवा बाहेरचे कोणी लोक जरी समजा आपण गेलो, घरी गेलो, कुठे लग्नात गेलो, कार्यक्रमात गेलो किंवा कुठेतरी गेलो, तर आपल्याला असे छान नाही का हॅलो नमस्ते, काय रे बाळा काय चाललंय असं करतात की नाही सगळे? हां, करतात ना. मग आपल्याला समजतं की कोणी छान केलंय, म्हणजे असं कुणी असं हस्तांदोलन छान केलंय, सेकंड छान केलंय, का कुणी जाणीवपूर्वक केलंय, समजतं की नाही? समजतं. मग लक्षात ठेवायचं, जर आपल्याला असं काही वाटलं की आपल्याला ह्या व्यक्तीने चुकीच्या ठिकाणी हात लावलाय किंवा आपल्याला ह्या व्यक्तीने असं आपला हात हातात घेतलाय, दाबलाय, आपला हातात हात घेऊन खूप वेळ ठेवलाय किंवा आपला हातात हात घेऊन तो न सोडताच काहीतरी त्यांच्या मनात काहीतरी चाललंय, हे कळेल की नाही तुम्हाला? मग असं काही जर कुणाच्या बाबतीत झालं किंवा तुम्हाला जर असं काही जाणवलं तर पटकन काय करायचं, आपल्या पालकांना किंवा आपल्या जवळ कोण मोठा असेल तर त्यांना सांगायचं. सांगाल ना? माझं लक्षात येतंय बोललेलं?
जर कुणाला समजलं नाही तर तुम्ही मला परत विचारा. तुम्हाला जर कशाची मदत लागली, पोलीस स्टेशनची मदत लागली, तुमचे शिक्षक खरंच सक्षम आहेत, तो विषय नाही, परंतु जर देव करून लागूच नाही, परंतु जर कोणाला पोलीस स्टेशनची मदत लागली किंवा काय लागलं, असं समजा की तुम्ही शाळेच्या बाहेर गेले आणि तुमच्यावर काहीतरी प्रसंग आला किंवा तुम्ही एखादा प्रसंग पाहिला आणि तुम्हाला तो पोलीस स्टेशनला कळवायचा आहे, तर तुम्ही काय करायचं? 100 नाही तर 112 नंबरला फोन करायचा. आणि समजा असं तुम्हाला वाटलं, बालविवाह कोणाकोणाला कळतो? बालविवाह म्हणजे काय रे? लहान मुलांचा म्हणजे तुमचा नाही, लहान मुलांचा म्हणजे 18 वर्षाच्या आतील आणि 12-15 वर्षाच्या पुढच्या जर मुला मुलींचं लग्न झालं त्याला बालविवाह म्हणतो की नाही आपण. याची माहिती किंवा समजा बालविवाह असेल किंवा तुम्ही असं बाहेर कुठेतरी चालले आणि तुम्हाला वाटलं की एक छोटंसं बाळ कुठेतरी कोपऱ्यात रडतंय आणि त्याला कुणी वारस नाहीये, तर मग तुम्ही काय करणार? त्या बाळाला उचलून घरात आणणार का? मग काय करणार? नाही. तर तुम्ही काय करायचं, सरांना नंबर लिहून घ्या. तुम्हाला काही अडचण आली, तुम्हाला स्वतःला काही अडचण आली किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींना काही अडचण आली आणि कशाची मदत पाहिजे असेल तर चाइल्ड लाईनचा नंबर आहे 1098. शिक्षकांना सुद्धा विनंती माझी, चाइल्ड लाईनचा नंबर आहे किती? 1098. किती? हा, 1098. हा, 1098. आता मी तुम्हाला मागे सांगितलं गुड टच आणि बॅड टच, त्याला काय म्हणतात माहिती का? समजा जर तुम्हाला कुणी 18 वर्षाच्या पुढील व्यक्तीनी जर तुम्हाला चुकीच्या पद्धतीने टच केलं, चुकीच्या पद्धतीने छेडछाड केली आणि चुकीच्या पद्धतीने जर वागणूक दिली तर त्यांच्यावर काय होतं? पॉक्सो नावाचा कायदा आहे, म्हणजे लहान मुलांचं संरक्षण कायदा जो काय आहे, बाललैंगिक कायदा जो काय आहे, बाललैंगिक अत्याचाराच्या विरुद्ध बनलेला तो कायदा आहे. मुळात हा कायदा बनला हेच आपलं दुर्दैव आहे, परंतु कायदा तो बनला आहे तो खऱ्या अर्थाने शासन करण्यासाठी. जर तुम्ही जरी छोटे असले तरी तुम्ही असं नाही म्हणायचं की आम्हाला कशाला कायद्याचं शिक्षण पाहिजे, परंतु आजकाल तुम्ही मोबाईल बघता तेव्हा तुम्हाला मोठ्यांचा मोबाईल असला तरी तुम्ही छोटे बघता की नाही, त्यामध्ये खूप मोठ्यांच्या गोष्टी असतात ते तुम्ही बघता की नाही. मग त्याच पद्धतीने ह्या सुद्धा गोष्टी समजून घ्यायच्या की म्हणजे लहान मुलांवर लैंगिक अत्याचार होणे आणि लहान मुलांवर लैंगिक अत्याचार झाले तर काय न्याय मागायचा किंवा काय त्याच्यावर, किंवा समजा असं समजा की तुमच्यावरच कुणीतरी म्हणजे तुम्हालाच कुणीतरी त्रास देते किंवा काय करते, तर मग आपण ह्या कायद्याअंतर्गत आपण न्यायालयात म्हणा तक्रार देऊन पोलीस स्टेशनला न्याय मागू शकतो, बरोबर. आता याच्या अजून एक विरुद्ध गोष्ट सांगते मी. समजा 18 वर्षाच्या आतील मुलं.